सर्वांना शुभ सकाळ. आज होतं बघा बुधवार आणि आमच्याकडे आलेलं होतं पाणी. ते इथे मी पाणी वगैरे भरून घेतलं आणि दादूसाठी बनवला होता त्या गाजरचा हलवा वगैरे, तर तो त्याला खाऊ घातला. आणि नंतर मग दादूच्या पप्पाची आज फरमाईश होती की दाळभट्ट्या बनव म्हणून. ते इथे दाळभट्ट्याचं पीठ भिजवलं आणि दाळभट्ट्या म्हणजे हे जे गोळे ते शिजू वगैरे घातले. आणि शिजून झाल्याच्या नंतर म्हणजे अर्धा तासानंतर हे थंड झाल्याच्या नंतर थोडं मी कापं वगैरे करून घेतले याचे आणि तेल गरम करायला ठेवलं आणि अशा प्रकारे लालसर तळून वगैरे घेतल्या भट्ट्या आणि जेवण वगैरे करून घेतले. आणि बघा इथे दादूला मी ना लहान मुलांचे गाणे लावून दिलेले होते आणि इस्त्री वगैरे करून घेतली दादाच्या पप्पाची. नंतर ते कामाला वगैरे गेले आणि वाजले होते 12. तिथे दादूची कटिंग करायची होती मला केसाची. तिथे त्याचा ड्रेस वगैरे चेंज केला आणि खूप केस वाढलेले होते त्याच्या पप्पाच्या याच्यावर केस गेलेले त्याचे आणि अशी छान प्रकारे मी बारीक कटिंग करून घेतली. तुम्हाला कसे वाटते त्याची कटिंग ते पण मला कमेंट करेल म्हणून सांगा, तो कसा वाटतो ते पण सांगा. त्यानंतर दादूची मी आंघोळ वगैरे इथे घालून घेतली, फ्रेश वगैरे केला, त्याचा मेकअप वगैरे केला. तर दादूला येत होती बघा खूप झोप वगैरे, मग त्याला मी झोक्यामध्ये झोपायला टाकलं आणि तो झोपला. माझे तर ऑलमोस्ट सगळे काम वगैरे आवरलेले होते घरामध्ये, पण सहज माझ्या पलंगाखाली नजर गेली ह्या पेटीवर. तर ही पेटी मी 2 वर्षापासून म्हणजे उघडलेलीच नव्हती आणि याच्यामध्ये माझे अस्तर पीस वगैरे, पॅन्ट पीस वगैरे असे भरपूर साड्या वगैरे पण होत्या. आणि सहजासहजी मी या साड्या वगैरे आता यूज वगैरे जास्त करत नाही. हे बघा, ही माझी साखरपुड्याची साडी आहे, हळदीची साडी, अशा स्पेशल साड्या वगैरे होत्या त्याच्यामध्ये. काय असतं की अगोदरच्या जुन्या साड्या वगैरे त्या जरी चांगल्या असल्या ना, पण त्या एका कोपऱ्यात जाऊन बसलेल्या असतात. तसंच इथे झालेलं आहे बघा. आता ह्या जास्त काही यूज वगैरे करत नाही आपण. ही लग्नाची साडी आहे, पांढरी साडी आहे, बरोबर की नाही. आणि ही जी साडी आहे पर्पल कलरची ती माझी स्पेशल साडी आहे, कारण माझ्या पहिल्या लग्न झाल्याच्यानंतर पहिल्या बड्डेच्या वेळेस त्याने दिलेले आहे. आणि इथं वाजलेले होते बघा 5. तर दादूला इथे खाऊ घातलं मी वरण आणि पोळी. दादू खूप नाटके करत होता ते खाण्यासाठी. ते खाऊन घातल्याच्या नंतर संध्याकाळची आपल्याला स्वयंपाकाची तयारी होती. इथे स्वयंपाक वगैरे करून घेतला, पोळ्या वगैरे करून घेतला आणि इथे शिमला मिरचीची चटणी पण करून घेतली. आणि संध्याकाळून मग जेवण वगैरे आमचे झाले आणि दादूला इथे मी खाऊ वगैरे घातली. इथे गोळी त्याची भिजू घातली, गोळी वगैरे देऊन टाकली त्याला. आणि ही लाईटिंग मी खूप दिवसापासून घरातच पडेल होती, ती लावलेली नव्हती, तर आता मी ती लावून वगैरे दिली. खूप छान असं वाटत होते लाईटिंग. आणि नंतर आम्ही जो आराम वगैरे केला. सकाळी सकाळी आमचे महाराजा म्हणजे आमचे कार्टून साहेब निशांत उठलेला होता, त्याला इथे दूधकाला बनवला वगैरे. सकाळी सकाळी खूपच झोप येत असते, पण आता काय करणार नाही का, आता पिल्लू उठला त्यामुळे त्याला इथे तर इथे बघा, अर्धा वगैरे खाऊ घातलं, त्याचं पोट वगैरे भरलं, तर मग त्याला ढकाळ देऊन वगैरे खाली टाकलं. हे दादाचे पप्पा झोपेलेच होते आणि ह्यो पसारा पडलेला होता बघा. दादाचे पप्पा खाली झोपतात, तर त्याने टाकून दिला सगळा वरती पसारा आणि वर झोपून गेले. तर मग काय, आता हे तर आपल्याला सावरायला लागेल ना. तर घेतलं बघा केसाचा गुच्छा बांधून आणि इकडे साफसफाईला सुरुवात वगैरे केली. आणि खूपच पसरल्या पडलेला होता सकाळ सकाळचा. तर दादूचे बाबा हिला दादूला चिटकून झोपलेले होते. मग सकाळ सकाळी असं वाटलं की नाश्ता काय करावा, तर इथे विचार केला की आप्पे वगैरे बनावा म्हणून, थोडेफार काहीतरी टेस्टी वगैरे आणि अलग चव वगैरे म्हणून. तर इथे मी आप्पे वगैरे असं छान वगैरे बनवून वगैरे घेतले आणि चाय नाश्ता असं केला बघा आम्ही सकाळी सकाळी. तर तुम्हालाही आप्पे आवडते का ते पण कमेंट करून नक्की सांगा. आणि स्वयंपाकच करायचं होतं, तिथे मटकी वगैरे केली आणि पोळ्या वगैरे करून घेतल्या, जेवण वगैरे केलं. आणि आमचे डिश टीव्हीला काय झालं होतं काय माहिती, त्यांना बोलवलं आणि डिश केली. चला बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.